40 लाखांच्या कर्जाचे 50 लाख व्याज, बलवडीच्या सावकारावर गुन्हा दाखल. मुलाच्या आजारपणावरील उपचार आणि काजू प्रक्रिया व्यवसायासाठी दरमहा 3% व्याजदराने घेतलेल्या 40 लाख रुपये कर्जाची निव्वळ व्याजाची रक्कम 50 लाख रुपये केली. त्यानंतर कर्ज आणि व्याज मिळून 90 लाख रुपयांच्या वसुलीसाठी बलवडी भाळवणी येथील मनोहर ईश्वर पवार वयवर्ष 45 यांच्याकडे सातत्यानं तगादा लावून त्रास दिला आणि या प्रकरणी गुरुवारी विटा पोलीस ठाण्यात जगन्नाथ दत्तू पवार राहणार बलवडी भाळवणी तालुका खानापूर या खासगी सावकाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. बलवडी भाळवणी येथील मनोहर पवार यांनी मुलाच्या औषधोपचार आणि काजू प्रक्रिया व्यवसायासाठी कर्ज घेतलं. गावातीलच खाजगी सावकार संशयित जगन्नाथ पवार यांच्याकडून 40 लाख रुपये दरमहा 3% व्याजदराने रक्कम जुलै 2017 ते 2020 या कालावधीत वेळोवेळी घेतलं. त्यापोटी जुलै 2017 पासून नोव्हेंबर 2019 पर्यंत मनोहर यांनी जगन्नाथ पवार यांना दरमहा 3% व्याजदराने 20 लाख रुपयांची परतफेड केली. तरीही संशयित जगन्नाथ पवार यांनी मनोहर यांच्या पलूस येथील घरी पहाटे आणि बलवडी येथील घरी रात्रीच्या वेळी जाऊन मनोहर यांच्याकडे व्याजाच्या पैशासाठी तगादा लावला. त्यानंतर दिनांक 30 जून 2023 रोजी जबरदस्तीने जगन्नाथ पवार यांनी मनोहर यांच्या मालकीचे बलवडी भाळवणी येथील गट क्रमांक 230 मधील 67.87 आर व गट नंबर 113-1 मधील 59.68 आर क्षेत्र रक्कम रुपये 90 लाख हे काजू प्रक्रिया व्यवसायासाठी दिल्याबाबत 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी करारपत्र साठेखत करून घेतले. या नोटरीच्या आधारे संशयित जगन्नाथ पवार हा मनोहर यांच्याकडे पैशांबाबत तगादा लावून त्यांना शिवीगाळ दमदाटी करत होता आणि या प्रकरणी मनोहर पवार यांनी गुरुवारी पवार यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली आणि या प्रकरणी खाजगी सावकार पवार यांच्या विरोधात महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014चे कलम 39 स BNS कलम 308 अन्वये विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.